नमस्कार, महासत्ता लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आणि आपण सध्या आलेलो आहोत कोल्हापुरातील एका चप्पल, कोल्हापुरी चप्पलच्या दुकानामध्ये. या ठिकाणी खरं तर कोल्हापुरी चप्पल बरोबरच चामड्याच्या विविध वस्तू बनवल्या जातात आणि अ, या ठिकाणाहून कोल्हापूरहून बाहेरच्या अ, ज्या शहरात असेल, जिल्ह्यात असतील, या निर्यात केल्या जातात आणि बरेचसे व्यापारी या ठिकाणाहून वस्तू खरेदी करून घेऊन जातात. खरं तर आपण या दुकानात येण्याचं कारण म्हणजे आज केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झाला आणि या अर्थसंकल्पामध्ये चर्मोद्योगासाठी ब एक योजना आणली जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून ज्या वस्तू असतील चामड्याच्या त्यांना प्रोत्साहन दिले जाणार आहे त्याच्या उत्पादनासाठी, त्याचबरोबर जे व्यावसायिक आहेत त्यांना प्रोत्साहन दिले जाणार आहे, नवीन रोजगार निर्मिती यातून होणार आहे. याच संदर्भात आपण बोलण्यासाठी या ठिकाणी व्यावसायिक देखील आहेत. नमस्कार, आपलं नाव कसं?
आदित्य कदम.
अ, सध्या तुम्ही किती वर्ष झाले इथं अ, तुमचा हा व्यवसाय सांभाळत आहे?
मी दुकानाला तरी साठ ते पासष्ट वर्ष पूर्ण झालीत आणि मी सध्या एक पाच वर्ष झाली व्यवसाय सांभाळतो.
काय आता आज अर्थसंकल्प जाहीर झाला, नवीन अ, योजना आणली जाणार आहे. अ, साधारण अ, जो चामड्याच्या वस्तू असतील त्याच्या उत्पादनासाठी आणि या व्यवसायाला प्रोत्साहन दिलं जाणार आहे. काय वाटतंय, सरकारने अपेक्षा पूर्ती केली आहे?
अपेक्षा पूर्ती केली असं म्हणायला हरकत नाही, पण योजनाचा हा पूर्ण कारागिरांना पुरेपूर लाभ झाला पाहिजे. पण या योजना काय होतात, या मधल्यामध्ये कुठेतरी अडकल्या जातात आणि त्याचा पूर्ण बेनिफिट कारागिरांना कधी पोचतच नाही.
याआधी सरकारने कशा अशा काही योजना आणल्या होत्या त्याचा जरा लाभ व्यावसायिकांसह कारागिरांना झाला होता का?
नाही, योजना अशा बऱ्याच येऊन गेल्यात, पण याचा लाभ अजून आतापर्यंत तरी कारागिरांना कधी झाला नाही. यावेळी मी ती अपेक्षा करतो.
मग काय अजून अपेक्षा होती ज्या वस्तू असतील किंवा चामड्याच्या वस्तू असतील त्या संदर्भात सरकारकडून?
सरकारकडून फक्त अपेक्षा होती की बाकीच्या काय अपेक्षा मला जास्त नाहीत, कारण कारागीर हे त्यांचे पोट भरण्यासाठी कायम हे तयारच असतात, ते कोणाच्या मदतीच्या आशेवर कधी नसतात. फक्त एवढीच आशा होती की लेदरवरचा जी एस टी थोडा त्यांनी एकतर माफ केला पाहिजे, पण रॉ मटेरियलचा जी एस टी थोडा त्यांनी कमी केला पाहिजे.
चामड्याच्या वस्तू आता स्वस्त होतील असे अ, सांगण्यात आले, काय वाटतं?
मला तर याबद्दल असं काहीच वाटत नाही, कारण लेदर जरी स्वस्त झाला असलं तरी कार कारागिरांची मजुरी ही आम्हाला कमी करून चालणार नाही, कारण आम्ही आहे तर कारागीर आहे तर आम्ही पण आहे, कारण कारागीर जगला तर आपण जगणार आहे.
नक्कीच कारागीर जगला तर आपण जगणार असं व्यक्त करतायत मत. अ, आपल्याबरोबर अजून एक व्यावसायिक आहेत, अ, जे त्यांचं दुकान कोल्हापूरमध्ये आहे. अ, तुम्हाला काय वाटतंय, नवीन सध्या रोजगार निर्मिती या क्षेत्रामध्ये, चर्मोद्योग क्षेत्रामध्ये केली जाणार आहे योजनेच्या माध्यमातून बावीस लाखाच्या आसपास अ, रोजगार नवीन अ, मिळतील तरुणांना. काय वाटतंय, तरुण पिढी यामध्ये येईल या उद्योगामध्ये?
तरुण पिढी आलीच पाहिजे आणि जे पहिले पिढी आहे त्यांना तुम्ही पहिले प्राधान्य द्या, कारण की नवीन पिढी जर तुम्ही घेतली एकदमच तर त्यांना शिकवणार कधी आणि ही कला जपणार कधी, हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही मुळामध्ये जो त्या कलेचा अनुभव आहे, त्या कलेतनं तुम्ही नवीन पिढी त्या दुसऱ्याला शिकू शकते, अशा लोकांना प्राधान्य पहिले द्या.
या अ, सरकारच्या आता केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये आता जो चर्मोद्योगासंदर्भात अर्थसंकल्प मांडला गेला त्याद्वारे आता निर्यात देखील वाढू शकते असं सांगण्यात आलंय. त्यामुळे मग कोल्हापूरला कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो, काय वाटतंय?
निर्यात जरी वाढली तरी कारागीर लोकांचा मुळात काही फायदा नाही. जे बनावट माल बनतो त्या गोष्टीला निर्यात वाढणार आणि जे ओरिजिनल आहे त्याची निर्यात होऊ शकणार नाही, आणि जरी झाली तरी कारागिरांसाठी ते फायद्याची राहणार आहे.
आता अ, जर कोल्हापूर अ, मध्ये जर चामड्याच्या वस्तूंचं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोल्हापुरी चप्पल आणि च- चर्मोद्योगामध्ये आता जी यंत्रसामुग्री वापरली जाते आणि त्या संदर्भात देखील प्रोत्साहन देण्यात येणार आहे असं सांगण्यात आले. काय नेमकं वाटतंय, अ, त्याचा फायदा कशा पद्धतीने कितपत होऊ शकतो?
एकतर ओरिजिनल कोल्हापुरी म्हणलं तर दोन तीन हात तरी लागते, जास्त मशिनरी वगैरे काय त्याला लागत नाही. एकतर हस्ती, रापी, आयरन ह्या तीन चार गोष्टी लागतात. आणि योग्य म्हणलं तर आलं तर चांगलंच आहे. ते पण नवीन पिढीसाठी म्हणा आणि जे शिकवणार आहेत त्यांच्यासाठी पण ते चांगलंच आहे.
नक्कीच आपण बघितलं की कोल्हापुरातील व्यावसायिकांची जी काही मतं आहेत या केंद्रीय अर्थसंकल्पातील चर्मोद्योगासंदर्भात आणि अ, काहीशी म- समाधानकारक अशा प्रतिक्रिया आहेत. मात्र सरकारने आतापर्यंत ज्या योजना आणल्या त्या खालतीपर्यंत कारागिरांपर्यंत पोहोचल्या नसल्याच्या प्रतिक्रिया देखील आपल्याला व्यवसायांच्याकडून व्यावसायिकांच्याकडून बघायला मिळाल्या. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.